शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपण नगरपालिका हद्दीतील प्रीतम प्रकाश नगर या ठिकाणी आलेलो आहेत. या ठिकाणी बरेचसे तरुण वर्ग आहे. दादा, आपलं नाव काय?
सुनील पाले.
काय वाटतंय, कोण होईल खासदार शिरूरचा?
शिरूरचा खासदार आढळराव पाटील.
का बरं? जनता म्हणते कोल्हे, तुम्ही म्हणता आढळराव, नेमकं कसं?
काम चांगलं आहे आढळराव पाटील.
कोल्हेंनी काही कामं केली का नाही?
नाही सांगतो.
मग आढळरावांनी किती निधी आणला शहरासाठी काय?
ते आता 15 वर्ष खासदार होते.
15 वर्षे खासदार होते, अनुभव दांडगा आहे, बरोबर आहे, पण निधी काय आला त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्या काळात, त्यांच्या काळात भरपूर निधी आला.
कोल्हे का नको?
ते काय ते आलेच नाही कधी शिरूर.
लोकसभेमध्ये प्रश्न मांडणारा जो खासदार असतो, कामं आणणारा जो खासदार असतो, जनता म्हणते तो गावोगावी हिंडत नाही, त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
ते आपल्या माझ्यापुरतं मी सांगतो फक्त आढळराव पाटलापुरतं, बाकीच्या गोष्टी नाही.
दादा, आपलं काय नाव?
अमित गोरे.
काय वाटतंय आपल्याला?
आढळराव पाटील.
आपण काय व्यवसाय करताय?
ट्रान्सपोर्टचा.
बरं, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करीत असताना आपल्याला मोदी शासना मंत्रिमंडळाने एक मध्ये कायदा केला होता ड्रायव्हर लोकांसाठी, 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची जेल, याच्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. हां. नाही, बरोबर आहे, पण त्यांचे बाकीचे पण विजन चांगले आहेत ना मोदी सरकारचे, असं आहे ना. तो काहीतरी त्याच्यावर विचार करूनच त्यांनी तो कायदा काढलेला गेला होता ना. कारण की लोक नाही नाही, बरोबर आहे, पण काय व्हायचं पहिल्या काळात, काय कुठं ॲक्सिडेंट झाला, काय झाला, ड्रायव्हर लोक पळून जायचे.
तो कायदा रद्द केला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता काही ड्रायव्हर लोक दारू बिरू पिऊन पण गाड्या चालवतात ना. मग ते काही म्हणजे चांगल्यासाठी कायदा हा चांगल्यासाठी पण असतो आणि थोडं काहीतरी त्याच्यात असतंच नॉर्मल, काहीतरी थोडं जास्त कमी जास्त नाही का, असा विषय आहे ना.
दादा, आपलं काय नाव?
सार्थक टेकडे.
काय करता आपण?
पोलीस भरती.
बरं, आता मध्ये जी पोलीस भरती शासनाने जाहिरात काढली, तिला उशीर झाला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
उशीर तर झालाच आहे आणि मेन विषय मुद्दा मराठा आरक्षणाचा होता आमच्या वैयक्तिकसाठी, आणि मराठा आरक्षणाला यांनी एकाही पण नेत्याने पुढाकार घेतलेला नाही, त्यामुळे आमचं मतदान सरळ नोटाला जाणार आहे.
तुम्ही म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या काही योजना आहेत त्याच्यावर थोडक्यात नाराज दिसता, याच्याबद्दल काय सांगाल?
आता 3-4 वर्षापासून भरती करतोय मी आणि मी दरवेळेस मराठा आरक्षणामुळेच राहिलो आहे, थोड्या थोड्या मार्काने राहिलो आहे आणि ज्यांना आरक्षण आहे ते भरती होऊन गेले ते, आणि आम्ही असेच राहिलो आहे कितक्या दिवस मेहनत करून पण.
काय वाटतं आपल्याला, काय सांगाल शासनाला, काय सांगाल याच्या माध्यमातून?
शासनाने योग्य ते निर्णय घ्यावे आणि सगळ्या विद्यार्थ्यांचा विचार करावा, हीच माझी मागणी आहे. सगळ्यांनी आमच्या शिरूरकडे पण लक्ष द्यावं.
दादा, आपलं काय नाव?
महेश रासकर.
काय वाटतं आपल्याला, कोण होईल खासदार?
अमोल कोल्हे.
जनता म्हणते आढळराव, तुम्ही म्हणताय अमोल कोल्हे, नेमकं कसं?
लोकसभेत अमोल कोल्हेंसारखे प्रश्न कोण मांडत नाही, अमोल कोल्हेंसारखा कोण वक्ता नाही.
अमोल कोल्हे जरी नाटक करत असले, नाटकात काम करत असले तरी त्यांच्यासारखी जी दूरदृष्टी आहे ती आढळराव पाटलांकडे नाही आहे.
आढळरावांनी मध्यंतरी एक कार्यक्रम घेतला शिरूर शहरामध्ये आणि सांगितले 70 कोटीची कामं आपण त्याचं उद्घाटन केलं पाबळफाटा या ठिकाणी, त्याबद्दल काय सांगाल?
उद्घाटन केलं पण आपल्याला कामं या ठिकाणी कुठे दिसत नाही आहेत शिरूरमध्ये.
मध्यंतरी बरेच वर्षे बैलगाडा शर्यत बंद होत्या आणि
हां, बैलगाड्यांचा प्रश्न हा आढळराव पाटलांनी जरूर मांडलेला आहे लोकसभेत, पण तो पूर्णत्वास अमोल कोल्हे साहेबांनीच नेलेला आहे.
काही नाही, काही नाही, ते सगळं आढळराव पाटलांनीच केलेलं आहे.
त्याच्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
आढळराव पाटलांनीच प्रथम तर तो मुद्दा मांडला गेलेला आहे आणि शेवटपर्यंत त्याची विचारपूस प्रत्येक गोष्टीत पाठपुरावा आढळराव पाटलांनी आणि महेश लांडगे आपले भोसरीचे खासदार आहेत ह्यांनी बऱ्यापैकी त्याचा वाटा त्यांनाच जातो. अमोल कोल्हे फक्त त्यांच्या नावाची प्रसिद्धी करण्यासाठी त्या गोष्टीचा उपयोग करतात, बाकी काही नाही. अमोल कोल्हेने त्या बैलगाडा शर्यती पाठीमागं किंवा बाकीचं पण काही आहेत, आता मंचर बायपास वगैरे ते रोडची पण कामं भरपूर काही असं म्हणजे हे केलं. आणि मेन म्हणजे मुद्दा असा आहे की शिरूर लोकसभा हे नाव आहे लोकसभेला आपल्या, आणि शिरूर लोकसभेचा खासदार असताना सुद्धा जर तुम्ही शिरूरमध्ये जर तो वेळ देत नसताना तर ठीक आहे, आम्ही मान्य करू शकतो की खासदार हा प्रॉपरली तिथं लक्ष नाही देऊ शकत, त्यासाठी बाकीचे पण माणसं आहेत. पण विषय असा आहे की तुम्ही शिरूर लोकसभेचे खासदार आहेत, त्या शिरूर लोकसभेसाठी तुम्ही शिरूर तालुक्यासाठी किती वेळ दिला हे पण त्यात महत्त्वाचं आहे ना. आढळराव पाटील गेली 15 वर्षे तर खासदार होते, आता पाठीमागच्या टर्मला त्यांना काही कारणास्तव हरपत करावं लागली, पण त्यांचं हरपत करल्याच्या नंतर पण त्यांचं काम असं होतं की ते लाईव्हचे खासदार असल्यासारखं आम्हाला प्रत्येक वेळेस भास होत होता. कारण
दादा, याच्यावर काय म्हणणं आहे आपलं?
याच्यावर आता मला हे आत्ता महाराष्ट्रातलं सध्याचं राजकारण पाहता, हे महाराष्ट्राचं राजकारण पूर्वी कसं होतं आणि आत्ता कसं आहे याच्यात तुम्हालाच फरक कळायला पाहिजे. कारण पूर्वी ही एक हाती सत्ता होती, मित्रपक्ष जरी एकत्र असायचे पण त्यांच्यामध्ये वाद नव्हता. आत्ता सध्या मित्रामित्रांमध्ये BJP आणि शिवसेना झालं, शिवसेनेचे दोन गट झाले, परत राष्ट्रवादीचे दोन गट झाले. हे तोडाफोडीचं राजकारण जे सध्या चालू आहे ते महाराष्ट्रात योग्य पद्धतीने नाही चालू. त्यामुळं हे सध्या शरद पवार साहेबांचा जो पक्ष आहे तोच सध्या काहीतरी महाराष्ट्रात योग्य निर्णय घेऊ शकतात.
अमोल कोल्हे किती मतांनी निवडून येते असं काय अंदाज?
अंदाज नाही, पण यावेळेस निवडणूक ही तटातटीची होणार आहे, घासून होणार आहे. त्यामुळे निर्णय हा सध्या तरी कोणत्या पक्षाच्या बाजूने देता येणार नाही.
दादा, आपलं काय नाव?
रोहित पटवा.
काय वाटतं आपल्याला?
शिवाजीदादा आढळराव पाटील.
जे नेते मंडळी ज्येष्ठ मंडळींना सोडून गेली त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता हे एक राजकारणाचा विषय असतो. ज्या राजकारणात जायचं करायचं म्हणलं, प्रत्येक गोष्ट करायची म्हणलं तर त्यांना पद हे गरजेचं असतं. त्या हेतूने प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या हेतूने चालतात ते.
त्यामुळे आढळराव पाटील हे फिक्स खासदार या शिरूर टर्ममध्ये राहतील.
जनता म्हणती कोल्हे, तुम्ही म्हणताय आढळराव, नेमकं समीकरण कसं?
जे 15 वर्षामध्ये जे राजकारण झालं किंवा जे 15 वर्षामध्ये जे आढळराव पाटीलांनी काम केलेले ते कामं आत्ता मंजूर झालेले जे कामं आहेत ते अमोल कोल्हे हे दाखवतात ते का मी मंजूर केलेली हे कामं. आता रेल्वेचं जे काम आहे ते आढळरावांच्या ह्याच्यामध्ये ते मंजूर झालेलं आहे, अमोल कोल्हेने हे मंजूर केलं नाही. कारण की रेल्वेचे कामं जे काय करायचे ते लगेच काय ह्या एका 5 वर्षामध्ये टर्ममध्ये होऊ शकत नाही. हे आढळरावांच्या ह्याच्यामध्ये झालेले मंजूर कामं आहे ते फक्त आता अमोल कोल्हे श्रेय घेतात ते.
तुम्ही म्हणताय अमोल कोल्हे श्रेय घेतात, आढळरावांनी कामं मंजूर केली, आढळराव 15 वर्षे खासदार होती, मग 15 वर्षाच्या कालखंडामध्ये आढळरावचं असं एखादं मोठं काम काय आहे का आपल्या शहरासाठी?
आपल्या शहरासाठी आढळरावांच्या आता एक मध्ये एक मध्यंतरी जे पाळफाटा आमच्या शिरूर तालुक्यामध्ये पाळफाट्याच्या एक एरियामध्ये त्यांनी एक 70 कोटीचं कामं काहीतरी मंजूर केलेले आहेत, हे त्यांनी केलेले. जसं तुम्ही म्हणता अमोल कोल्हे, अमोल कोल्हेला पण खालचे जे जे पंचायत समिती जे आहे ते त्यांना ते सांगू शकतात ना का तुम्ही बघा प्रत्येक गावोगाव जाऊन बघा का काय काम आहे काय नाही आहे.
मोदी शासनाने मध्यंतरी 5 लाख रुपयाचं एक आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड काढलं होतं आणि त्या कार्डमध्ये आपण बरेचसे लाभार्थी आहात, त्याच्यापासून आपल्याला काही फायदा झाला आहे का?
अजून तरी काही फायदा झालेला नाही.
का बरं फायदा घेतला का नाही आपण?
नाही, अजून आवश्यकता लागलीच नाही ना त्या गोष्टींची आपल्याला.
या तरुणांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि RR आबा पाटलांच्या नंतर महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस भरती जर झाली असेल तर ती कोणामुळं त्याची जाहिरात निघाली, हे आपल्या याच्याबद्दल काय सांगाल?
RR आबा हे स्टारच होते, त्यांच्याबद्दल बोलण्याचं काही कारण नाही. पण हे 2021चे जे सिलेक्शन झालं होतं ते अजून झालं नव्हतं, हे सांगणार नाहीत ते. ते आत्ताशी कुठंतरी आंदोलन केल्यानंतर व्हायला लागले. आणि ते बोलत होते की प्रकल्प उद्धव ठाकरेंमुळे गेले. जे आता एक उदाहरण द्यायचं झालं तर बुलेट ट्रेनचा फायदा हा गुजरातलाच आहे, पण तरी पण आपलं महाराष्ट्र सरकार त्यातले निम्मे पैसे घालणार आहे का? फक्त मोदीमुळे घालणार आहे. मी असं काही नाही की मी काँग्रेसच्या वतीने बोलतोय. मी पहिलं मतदान आहे ना शिवसेना आणि BJPलाच मारलेलं आहे, पण पहिल्यांदा असं वाटतं की यांना मारून माझी चूक झालेली, यांना मतदान केलंच नाही पाहिजे. यांच्यामुळे ना यांचं फक्त काय आहे, फक्त जाहिरातीवर लक्ष आहे, जाहिरात किती करायची आणि कशी करायची, बाकी काहीच नाही. मोदीचा एक मिनिटाचा खर्च 4,500 रुपये जाहिरातीचा, याचा बोजा आपण सहन करतोय. हे सांगणार नाही ते बारीक की दर मिनिटाला 4,500 रुपये खर्च आहे मोदीचा. त्यांची फक्त मग आपल्याला वर्ल्ड बँकेनी हे दिलेलं आहे की आपल्यावर कर्जाचा डोंगर चढलेला आहे, पण त्याची जाहिरात खूप खूप बोलणार नाही कोणी. पण जाहिरात असन किंवा BJPचं व्हिजन असन तर सगळे म्हणणार हे मोदी म्हणतील तसं.
दादा, या ठिकाणी यांनी सांगितलं की मोदीचा एक मिनिटाचा खर्च 4,500 रुपये आहे, याच्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, ते देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांच्या दृष्टीने काय असेल ते आता वरच्या लेवलचं आपण एवढं खर्चाचं हे करू शकत नाही, पण शेवटी त्यांचं विकास कामं पण तेवढीच आहेत ना सर. विकास कामांच्या बाबतीत बघायला गेलं तर जुन्या काळात एवढी विकास कामं झाली नाही. जुन्या काळात कर्ज कमी होतं, ह्या काळात नाही नाही त्या गोष्टी करावं लागलं. म्हणजे आता अटल टनल आणि ते झाले लडाखमध्ये तिकडच्या साईडला अटल टनल, ह्या गोष्टी कोणी विचार पण करू शकत नव्हते.
जे 10 पंतप्रधान होते, जे 10 पंतप्रधान होते त्यांचा बी एवढं लोन नव्हतं, तेवढे एकट्या पंतप्रधानांनी लोक कर्ज करून ठेवलेलं आहे.
नाही, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. विकास कामच नाही केली तर कर्ज होणारच कसं काय ना? विकास कामं केल्याच्या नंतरच कर्ज होणार ना. आणि राहिला विषय विकास कामांवर,
अजून अजून 5 वर्षांनी जर मोदी आले तर असं वाटायला नको की आपलं जे 105 रुपये 6 रुपये पेट्रोल चाललंय ते 120 रुपये नको जायला फक्त बस.
आज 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 आपण पाहायला गेलं ना, जे जे आता हे माझे मित्र म्हणतात ते की जुन्या काळात जेवढे पंतप्रधान झाले त्यांच्या काळात एवढं काही नाही झालं. आज तुम्ही बघायला गेलं तर जे गांधी घराणं होतं पाठीमागच्या काळात, त्या गांधी घराण्याने त्यांच्या प्रत्येक ठिकाणी हॉस्पिटल उभं केलं की राजीव गांधी हॉस्पिटल किंवा XYZ ह्या गांधी हॉस्पिटल, इंदिरा गांधी हॉस्पिटल, असे तसे ह्या गोष्टी होत गेल्या. पण मोदी सरकारने जसं आतापर्यंत स्वतःचं नाव कुठंच नाही ना दिलं. ते काम कोणाच्या भरोश्यावर करते? जनतेच्याच भरोश्यावर करते ते ना. आजपर्यंत त्यांचं एकही काम असं नाही की ते स्वतःच्यासाठी केलेलं आहे. आणि मेन म्हणजे मोदींचं पहिल्यापासूनचं हेच आहे, पहिला म्हणजे भाजपाचं एक ब्रीदवाक्य आहे की पहिल्यांदा राष्ट्र, नंतर आपलं हे नाही का, आणि शेवट मी, म्हणजे जे काय उरलं सुरलेलं राहणार आहे ते माझ्यासाठी, बाकी सगळं पहिलं जे आहे ते राष्ट्रासाठी करून घ्यायचं आहे आपल्याला.
जे जे गांधी घराण्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही, पण एक सांगायचं, 400 रुपयाचा सिलेंडर आज घरगुती 1100 रुपयाला आहे आणि जो 1030 रुपये कमर्शियल होता तो 2100 2200च्या पुढे गेलेला आहे. हे कुठं नेऊन ठेवलं? जे मनमोहन सिंगच्या काळात होतं ते 450 रुपयाच्या 400 रुपयाच्या वर कधी गेलं नाही.
नाही, त्याबद्दल आहे ना अनेक योजना आहेत. आता ते योजना लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, त्या पोहोचल्या गेलेल्या नाही, त्याला आपण काही हे करू शकत नाही. त्या आणि त्या जाहिरातीच्या माध्यमातून आहे ना BJP सरकार हे त्या योजना पोहोचवायचं काम करते. त्यासाठी जर लोक म्हणत असेल त्यासाठी खर्च करा. आज बरीचशी लोक आहेत त्यांना म्हणजे सोशल मीडिया काय हे माहीतच नाही. मग ते जिथं सोशल मीडियाचा उपयोग जास्त करता येईल तिथं सोशल मीडियाचा करता येत, जिथं याचा करता येते तिथं जास्त करता येते ना. आज बऱ्याचशा योजना मोदी सरकारने केलेल्या आहेत. आज जनधन योजना होती, पुन्हा बिझनेससाठी, बिझनेसच्या लोकांसाठी पण भरपूर काही केलं आहे. आणि गरिबीच्या दृष्टीने जर विचार करायला गेलं तर जुन्या काळातली गरिबी आणि आत्ताच्या काळातली गरिबी ह्याच्यात कितीतरी डिफरन्स झाला आहे, कितीतरी गरिबी कितीतरी टक्क्यांनी कमी झालेली आहे. ह्याचा आढावा गुगलनी स्वतः घेतलेला आहे की भारतातली गरिबी ही किती टक्क्यांनी कमी झालेली आहे. आपण जर गुगलला सर्च केलं तर आपल्याला लगेच कळेल पाठीमागच्या सरकारच्या काळात गरिबी किती होती आणि ह्या सरकारच्या काळात गरिबी किती होती.
हे दादा आता म्हणले की मोदींच्या नावावर कुठेही काही नाही आहे. गुजरातमध्ये एक क्रिकेटचं मैदान, स्टेडियम आपण म्हणू त्याला, ते मोदींच्या नाव आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
आता पंतप्रधान म्हणल्यामुळे सगळं काय त्यांचा खजिनाच त्यांचा आहे सगळं, आता किती केलं तरी.
नाही, तुम्ही म्हणले गांधींच्या नावावर बरेचसे काही हॉस्पिटल वगैरे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि मोदीच्या नावावर काही नाही असं पण ते म्हणले, मग तुमचं काय म्हणणं आहे?
मोदींच्याच नावावर भरपूर चालले, मोदींच्याच नावाखाली सगळं चाललेलं आहे. जे नेते आहेत, आता तुम्ही मला सांगा, आता हे जे गेले शिंदे गट म्हणा, अजितदादा गट गेला, कशामुळे गेलेला आहे? फक्त ईडीच्या भीतीमुळे गेलेला आहे. मला सांगा, भाजपच्या एकाही नेत्यावर ईडीची चौकशी लागलेली नाही आत्तापर्यंत. टोटल जेवढे नेते आहेत, आता नाव नाही घेणार मी, कारण नाव घेतलं तर प्रॉब्लेम होईल. जेवढे नेते आहेत ना सगळ्यांच्या मागे ईडीच्या चौकशा आहेत, त्याच्यामुळे गेलेले आहेत, बाकी कशामुळे गेलेले नाहीत. तुम्हाला सांगतो, मी भाजपला मतदान केलेलं आहे, शिवसेनेला मतदान केलेलं आहे. जोवर बाळासाहेब ठाकरे होते तोवर शिवसेनेला मतदान केलं, त्यानंतर भाजपला मतदान केलेलं आहे. पण पहिल्यांदा अशी वेळ आहे की हे जे राजकारण करतात ना, फडणवीस सरकारचं जे राजकारण चाललंय ना तोडाफोडीचं, हे आपल्याला पटत नाही. नाही तर मी भाजप सोडून मतदान केलं नव्हतं आत्तापर्यंत कधी, पण पहिल्यांदा वेळ अशी आहे की मी मतदान करणार नाही भाजपला.
दादा, याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता मी ह्याच्यापेक्षा जास्त काही बोलू शकत नाही. एकच बोलेल शेवट की चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक हे नेहमी असतात आणि तसंच झालेलं आहे. चांगली कामं लोकांना दिसत नाही आहे. शेवटी वाईटाचं जे म्हणजे 100 कामं तुम्ही चांगली करा आणि एक काम तुम्ही वाईट करा, ते लोकांना दिसणार आहे.
चांगले कोणते कामं केले आहेत? गुवाहाटीला पळून नेले, 50-50 कोटी खोके दिले, हे चांगले कामं केलेत का? अजितदादा पवार पंतप्रधान मोदींनी 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप भोपाळमध्ये केला, दुसऱ्या दिवशी पक्षात घेतलं.
नाही नाही, कोणत्या कोणी कोणी कोण्या कोणी कोणत्या पक्षात जायचं हा ज्याचा त्याचा हे शेवटी.
फक्त नेते काय सांगतात जातानी, आम्हाला विकास कार्य करायचंय म्हणून आम्ही पक्षात चाललोय, की आमचं काय वाचवायचं हे सांगायचं नाही, एवढं चाललेलं आहे फक्त, बाकी काहीच नाही.
काय
विकास तर काही नाही, फक्त यांचा स्वतःचा विकास चालू आहे, बाकी कोणाचाच विकास नाही सध्या.
असा प्रश्न केला की आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याच्यावर काय वाटतं आपल्याला?
नाही, त्यांनी मुद्दा मांडला तो योग्य आहे मराठा समाजासाठी, पण विषय असा आहे की मराठा समाजाबद्दल बोलणारा पहिला पक्ष भाजपाचे शेवटी काय झालं तरी. आणि आता महायुतीचं आढळराव पाटील हे महायुतीचे शेवटी उमेदवार आहेत आणि मोदींनी जे विजन मांडले आपल्या भारतासाठी, आता मध्ये आपलं पुण्यामध्ये G20चं जे एक्झिबिशन घेतलं, एवढ्या मोठ्या गोष्टी केल्या, भारत हा महासत्ता बनू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं आहे मोदीजीने. आणि मोदीजींना निवडून आणण्यासाठी तरी आपल्याला आढळराव पाटलांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे काही लोकांचं असं झालं आहे की त्यांना वाटतं की वर पंतप्रधान मोदी पाहिजे आणि इथं खासदार राष्ट्रवादीचा पाहिजे, म्हणजे XYZ की ऑपोजिट पक्षाचा पाहिजे. पण विषय असा आहे की त्याला काय अर्थ नाही. जेव्हा तुम्ही महायुतीच्या उमेदवाराला मतदान करणार आहे तेव्हा ते मतदान मोदी सरकारला जाणार आहे आणि तेव्हा मोदी केंद्रात पंतप्रधान म्हणून कामं करणार आहेत. आणि त्यांची कामं आज बाकीच्यांच्या तुलनेत मोदी सरकारचं काम हे खूप चांगलं आहे. आणि राहिला विषय मराठा आरक्षणाचा, मराठा आरक्षणासाठी भाजपा पक्षाने जे प्रश्न मांडलेत आणि शिंदे सरकारने जे प्रश्न मांडलेत, एवढे प्रश्न ह्याच्या आधी कोणत्याच पक्षाने मांडले नाही. गेली 70-50 काही काही कालावधी तुमचं सरकार जास्त कालावधीनेच होतं नाही का, राष्ट्रवादी म्हणजे जुने जे होते शरदचंद्र पवार गट असू दे किंवा काही असू दे, ह्यांचं जुने सरकार होते, काँग्रेस सरकार होतं, त्यांनी त्या काळात जर त्यांच्या हातात तर सगळंच होतं, A to Z म्हणजे वरून खालपर्यंत सत्ता त्यांचीच होती. त्या काळात त्यांनी बरं मराठा आरक्षणासाठी हे नाही केलं. आता ते मराठा आरक्षणासाठी काय करतात, ते भांडणं लावून देतात दोघांच्यात एक प्रकारे मराठा समाजामध्ये आणि सत्ताधारी पक्षामध्ये. पण विषय तसा नाही आहे, प्रत्येक माणसाला कळत असतं की कोण पक्ष आपल्यासाठी लढला गेलेला आहे.
लोक जरी म्हणत असले की आम्ही त्या पक्षाच्या बाजूने नाही आहे किंवा काही नाही, पण त्यांचं मत हे शेवटी ते त्या ज्याला द्यायचं त्यालाच देणार आहेत. आणि जे पक्षांनी मराठा समाजासाठी काम केलं हा नक्की पुढच्या काळात तुम्हाला समोर दिसेलच की त्याचा रिझल्ट कुठं असणार आहे, काय असणार आहे.
दादा, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
याच्यावर आता मी एकच बोलू शकतो, BJP सरकारनी हे जे आत्ता सध्या जे राजकारण केलेलं आहे, भारत ही महासत्ता तर बनणारच आहे, पण महासत्ता बनण्यासाठी जे गरिबांचे हाल होतात ते BJP सरकारच्या काळात, जे तुम्ही पहिले पूर्वी जे काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेस नोकऱ्या किती होत्या, पोलीस भरती ही दरवर्षी पोलीस भरती होत होती. RR पाटलांच्या काळात हे RR पाटलांनीच हे पोलीस भरतीचं जे हे केलेलं आहे मुलांमध्ये, म्हणजे RR पाटलांसारखे नेते हे RR Patil झाले, परत विलासराव देशमुख झाले, हे गोपीनाथ मुंडे झाले, हे पूर्वीसारखे नेते मंडळी हे आत्ता सध्या राहिलेले नाही आहेत. त्याच्यामुळे हे आत्ता सध्याचं राजकारण हे काही महाराष्ट्राच्या दृष्टीने तरी व्यवस्थितरित्या चालू नाही आहे.
महाराष्ट्रातले काही प्रकल्प गुजरातला जातात आणि तरुणांना नोकऱ्या मिळत नाही, याच्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, आता शेवटी कसं आहे, वरून जे प्रकल्प येतात ते काही कारणं झाली की पाठीमागचे सरकार होतं उद्धव ठाकरेंचं, उद्धव ठाकरेच्या काळात मुख्यमंत्री होते, त्या काळातच ते प्रकल्प गुजरातमध्ये गेलेले आहेत. आता BJPची सत्ता आली म्हणजे तुम्ही BJPवर ते लोटलं गेला हे असं नाही होत ना काही. त्या त्या ह्याचा पूर्ण पाठपुरावा करून जर बघितलं तर ते प्रकल्प हे ज्यावेळेस उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्याच काळात तिकडे गेलेले आहेत.
आपलं नाव काय?
लक्ष्मण शिंदे.
आपण काय करता?
आम्ही एक्स सर्व्हिसमॅन, रिटायर.
बरं. काय वाटतंय आपल्याला, कोण होईल शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार?
निवडणूक फार अतिशय गुंतागुंतीचीच राहणार आहे.
का बरं गुंतागुंतीची का वाटते?
कारण आता हे जे पक्ष बदल वगैरे हे चालले ना, याच्यामुळं लोकांचा विश्वास नाही राहिला नाही ते मंडळीवर.
मध्यंतरी मोदी सरकारच्या काळामध्ये अमोल कोल्हे असतील आणि बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे असतील, ज्यावेळेस कांद्याच्या निर्यातीवर हे दोन्ही खासदार त्या ठिकाणी आवाज उठवला आणि त्यांच्याबरोबर 145 खासदार निलंबित केले, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
हे आता एक सोळाचं राजकारण चालल्यामुळं काय त्याचं
काय वाटते तुम्हाला नेमकं?
आता काय नाही.
सागर सप्रे.
काय वाटतं आपल्याला खासदारकीबद्दल?
कशाबद्दल?
आता लोकसभेचं वारं वाहत आहे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण होईल?
कोण होईन सांगता येणार नाही, पण BJPला आणि राष्ट्रवादीला कोणालाच मतदान नाही करणार. जरांगे पाटील ज्याला सांगतील त्यालाच करणार.
तुमचा प्रश्न बरोबर आहे, जरांगे पाटील सांगतील त्याला मतदान करतात, पण आता इथे अमोल कोल्हे आहेत आणि आढळराव आहेत, यातले तुम्हाला कोण योग्य वाटतं?
हां, योग्य कोणीच नाही. कारण काय होतं आहे, ज्याला जिकडून मलिदा भेटतो तो तिकडंच पळतो आहे. आतापर्यंत आढळराव काय बोलत होते, राष्ट्रवादी संघ जाणार नाही, पण शेवटी गेलेच ना.
राष्ट्रवादी संघ जाणार नाही, राष्ट्रवादी बरोबर गेले आणि
हां, त्यांच्याच पक्षाच्या चिन्हावर ते निवडणूक लढवतात. मागच्या पंचवार्षिकला काय म्हणले, माझा जीव गेला तरी मी लढणार नाही.
मग याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे, काय सांगता तुम्ही?
काय होतं आहे, कोणता बी नेता असला ना, हा फक्त त्याचीच पोळी भाजतो. त्याच्यामुळं सर्वसामान्यांनी जागरूक होऊन मतदान करणे एवढंच मला म्हणणं आहे.